नमस्कार, मी कौस्तुभ पटाईत. ऐकूयात काही ठळक घडामोडी. मराठा समाजाला केवळ आरक्षण देऊन प्रश्न सुटणार नाही, त्यामुळे मराठा समाजासाठी विविध योजना सुरू केल्या असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं आहे. ते आज नवी MUMBAI त माथाडी कामगारांच्या मेळाव्यात बोलत होते. मराठा समाजाच्या विद्यार्थ्यांसाठी वसतिगृह, स्पर्धा परीक्षेची तयारी, अण्णासाहेब पाटील महामंडळाला आर्थिक सहाय्य, उद्योगासाठी आर्थिक मदत इत्यादी कामांची माहिती त्यांनी दिली. राज्यातल्या पूरग्रस्त भागात पाहणी करण्यासाठी राज्य मंत्रिमंडळाचे सदस्य, वरिष्ठ अधिकारी आणि लोकप्रतिनिधी दौरे करत आहेत. केंद्रीय राज्यमंत्री रामदास आठवले यांनी आज धाराशिव जिल्ह्यात पूरग्रस्त भागाची पाहणी केली. राज्यातल्या पूरग्रस्तांसाठी केंद्र सरकारकडून विशेष पॅकेज मिळवून देण्याचं आश्वासन त्यांनी यावेळी दिलं. स्वदेशनिर्मित अग्निप्राईम क्षेपणास्त्राची चाचणी यशस्वी झाली आहे. डीआरडीओ अर्थात संरक्षण संशोधन आणि विकास संस्थेनं विकसित केलेल्या या अत्याधुनिक क्षेपणास्त्राचा पल्ला दोन हजार किलोमीटरचा असून रेल्वे मार्गावर चालत्या प्रक्षेपण यंत्रणेद्वारे प्रक्षेपित होणारं हे पहिलंच क्षेपणास्त्र आहे. भारतीय वायुदलासाठी सत्त्याण्णव लढाऊ जहाजं खरेदी करण्याकरता संरक्षण मंत्रालयानं हिंदुस्तान एरोनॉटिकल लिमिटेडशी बासष्ट हजार कोटी रुपयांचा करार केला आहे. त्यात अडुसष्ट एम के वन ए लढाऊ विमानं आणि एकोणतीस दोन आसनी विमानांचा समावेश आहे. आशिया चषक क्रिकेट स्पर्धेच्या सुपर फोर फेरीत बांगलादेशावर विजय मिळवून भारतानं अंतिम फेरीत प्रवेश केला आहे. आज बांगलादेश आणि पाकिस्तान यांच्यात होणाऱ्या सामन्यात भारताविरुद्धचा अजिंक्यपदाचा प्रतिस्पर्धी ठरेल. MUMBAI शेअर बाजाराचा सेन्सेक्स पाचशे छप्पन अंकांची घसरण नोंदवत एक्क्याऐंशी हजार एकशे साठ अंकांवर बंद झाला. राष्ट्रीय शेअर बाजाराचा निफ्टी एकशे सहासष्ट अंकांची घसरण नोंदवत चोवीस हजार आठशे एक्क्याण्णव अंकांवर बंद झाला. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी सात वाजता आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक बातमीपत्रात. नमस्कार.